हो.
ही नस दुखते इथे, कमरापासून हीच नस दुखते. कुठून बसा, मांडी घालता येते कुठं?
व्यवस्थित
हा.
त्रास होतो.
शेती काम आहे का घरातलंच काम आहे? इकडे बसा. सर का इकडे माझ्याकडे तोंड करा.
व्यवस्थित फिरतो वगैरे सर्व.
ओके, आता मला सांगा किती दिवसापासून काय काय त्रास आहे?
अशी इथं आग होती.
ओके, अजून?
हा, मान जास्त असं चालायला तरी त्रास होतो मला.
आणि पाय दुखतो जास्त.
हा, हा, उठायला पूर्ण लय त्रास होतो.
हां, आणि आता तुम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले ते ना? हां,
ऑपरेशन सर्व प्रोसेस आज केली होती.
ओके. आता ऑपरेशन कधी होतं तुमचं?
म्हणजे आज ॲडमिट
आज ॲडमिट
आपण ऑपरेशन उद्या परवा झालं असतं बघ.
झालं.
पण आता मी तुमचा एम आर आय बघितला, हा जो एम आर आय, तर याच्यामध्ये जी गादी आहे, ती जास्त सरकलेली नाही, ती फक्त थोडक्यात सरकली दहा ते वीस टक्के. आता जेव्हा डिस्क पोझिशनला गेली, कार्टिलेज लेवलला आलं की ओके होईल. मी तुम्हाला तीन दिवसात सूज कमी करून दाखवतो. आणि ह्या पेशंट हा असं आहे, आणि वीस ते तीस टक्के जागेवर पेन कमी करून दाखवतो.
हा, इथं सूज आलेली.
समजलं? आता याला नियम आणि पथ्य आले. हा त्रास माझ्याकडे ट्रीटमेंट घेतल्यानंतर मरेपर्यंत होणार नाही याची माझी गॅरंटी. पण तुम्ही माझ्या नियमात राहिले नाही तर एका महिन्याच्या आत परत त्रास होईल याची पण माझी गॅरंटी. आता याला नियम आणि पथ्य काय ते मी आयुष्यभर लक्षात ठेवायचे. आता तुम्हाला झालं कमराचा सायटिका आजार, याला तुम्ही आता ऑपरेशनला ॲडमिट होते, पण तशी काही करायची गरज नाही. आता तुमच्या मणक्यामध्ये वरती खाली सरकली, गादी बाहेर आली. आता एकदा डिस्क पोझिशनला गेली, बाहेर आलेली गादी लेवलला आली की ओके होतं. पण ते सर्जन डॉक्टरकडनं डिस्क पोझिशनला जात नाही, गादी लेवलला जात नाही. पण ते आपल्याकडे शक्य आहे.
तिथे डायरेक्ट काढायचा विषय आहे.
काढायची काहीच गरज नाही. एकदा ते काढलं ते परत परत काढावं लागतं.
वाढत चाललं.
हा
ते सक्सेस नाही याची पण गॅरंटी
असं आहे. आता त्याला सायटिका प्रॉब्लेम होता, एकदा डिस्क पोझिशनला गेली, गादी लेवलला आली की मग ओके. पण याला आले नियम आणि पथ्य. ऑपरेशन करी केले तरी तेच नियम, नाही केले तरी तेच नियम. आता इथून पुढे तुम्हाला पालथं झोपायचं नाही, पंधरा किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, कमराला धसका बसला असं काही करायचं नाही. पुढचे तीन महिने कमराचा बेल्ट लावायचा. दिलाय बेल्ट डॉक्टरांना, कसं काय फरक पडेल?
नाही, काहीच नाही.
बेल्ट लावल्याने नुसतं पन्नास टक्के फरक पडणार आहे तुम्हाला, नुसता बेल्ट लावल्या. आणि थोडे दिवस लावायचं. जसं हाड मोडलं, फ्रॅक्चर झालं, नंतर थोडे दिवस ही जी इंजुरी असते, तसं कार्टिलेज इंटरनल ते टेअर झालं ते थोडे दिवस इंजुरी असते, नंतर त्याची सूज कमी झाली की तुम्ही सगळं करू शकता. तसंच ती गादी बाहेर आल्यामुळे नस दबली जाते, कमरापासून पायाला रक्त पुरवठा होतो, म्हणून कमरापासून पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मुंग्या येतात.
मुंग्या येतात पायाला. बधीर.
बसून उठले, झोपून उठले तर वाकड वाकड चालतात.
नॉर्मल चालत.
असं आहे.
वाकडं नाही, पण मग असं जास्त त्रास.
थोडं थोडं बसून उठल्यानंतर असं कंटिन्यू नाही, कंटिन्यू नाही बोललो, बसून उठले, झोपून उठल्या वाकड वाकड, समजलं?
हा.
आता एकदा डिस्क पोझिशनला गेली, गादी लेवलला आली तुम्ही ओके, समजलं? फक्त मी सांगितलेले नियम पथ्य पाळायचे.
मॅडम
पथ्य म्हणजे काय? आंबट, वातळ, गॅस होईल, ऍसिडिटी होईल, लक्षात ठेवायचं. हा, पालथं झोपायचं ते ठेवा.
सर, मला डायरेक्ट ऑपरेशन होतं, कारण की अडीच वर्षापासून ट्रीटमेंट प्रायव्हेटला चालू होती.
अडीच वर्षापासून.
हो. कोरोना जसं,
सगळ्यात महत्वाचं, याच्यावरती मेडिसिन तयार झालेलं नाही.
कारण एका पेन क्लिअरचं तेवढं होतं, तेवढं वाटतं क्लिअर, जसं आहे तसंच.
हा, पण हे जे नियम सांगितले आजपर्यंत किती डॉक्टरांनी सांगितले? जे नियम आम्ही सांगितले.
मला सोन आंब्याच्या डॉक्टरने थेरपी करायला लावली होती.
हा हा पण ते
आम्ही केली, काही वर्षभर केली, पण काय रिझल्ट आला नाही. त्यांनी मेडिसिन दिलं, तेवढं पुरतं तेवढं, परत जसं आहे तसं.
ओके,
आता नाही ऑपरेशन केलं आलं.
लूज सोडा, लूज सोडा. ऑपरेशन करण्याची काही गरज नाही. लूज सोडा. हे इथं गादी सरकली. पण नियमात राहिले तर हे पंधरा ते वीस किलोच्या पुढं आयुष्यभर वजन नाही उचलू शकत. उचललं घेतलं परत परत त्रास होतो. नियम महत्वाचा आहे, समजतं?
याचा रिझल्ट तीन दिवसात तयार
तीन दिवसात,
तीन दिवसात परफेक्ट.
तीन दिवसानंतर टक्केवारीनुसार रिझल्ट भेटत जातो. जेवढ्या टक्केवारी तुमची जास्त सूजची,
सूज आता तिला वगैरे आहे.
हा शरीरावर डिपेंड आहे तुमच्या शरीर सूज किती लवकर कॅपॅसिटी कव्हरेज करतो. रिलॅक्स, रिलॅक्स, बस. लूज सोडा. काही ऑपरेशन वगैरे नाही ना? काही ऑपरेशन वगैरे नाही ना?
काही
लूज सोडा.
पहिलंच ऑपरेशन घेतलं, कोणाला भेटला, पुन्हा मला सांगा, त्यांनी तुमच्याकडे होता वाटतं तो.
हा का? सकाळ झालाय की?
हो.
ओके.
तो म्हणे त्याला माहीतच नव्हतं, त्याला वाटलं स्टोनचा प्रॉब्लेम. मी तर भरपूर दिवस होता ना तुमच्याकडे.
हां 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 का?
त्याला मग तो म्हणे, तुम्हाला फोन केला, म्हणजे सरांकडे
माझ्याकडे तो आता त्याच्या डोळ्यासमोर पेशंट रिपेअर झाले.
तेव्हा माझ्यासमोर भरपूर तुम्हाला मग एवढं दिवस सांगितलं काय,
कानाशी काना झोपा झाली, काना झोपा अशी झाली करा, कमरेवर ठेवा जाय,
आज म्हणजे ऑपरेशनच होतं.
बस. खालचं पाय सरळ, रिलॅक्स. ओके, झालं. सेम पोझिशन. पाय इकडे करा, डोकं तिकडे करा. उठा उठा उठा.
तर डॉक्टर आहे ना.
इकडे. डोकं इकडे, पाय तिकडे करा. करा असे. रिलॅक्स. सरळ झोपा, सरळ झोपा. बस. लूज, लूज, ढिला सोडा. लूज, घाबरू नका. लूज, बस. हा, उठा, कुशीवरून उठायचं. मगाशी कसं दुखायचं, आता कसं दुखतंय सांग. उभे राहा. ओके, जवळजवळ तीस टक्के दुखणं कमी झालंय.
बसतच नव्हतं.
म्हणजे पाय पण किती मुंग्या लागल्या मला.
सर, ऑपरेशनची गरजच नाही आली.
हा, झालं की नाही? कमी झालंय?
मुंग्या पण होऊन गेल्या. मुंग्या.
अजून काय पाहिजे? अजून ट्रीटमेंट बाकी आहे आणि वेगवेगळे मोठे मोठे प्रोसेस बाकी आहे. काय ऑपरेशनची गरज आहे तुम्हाला?
याच्यात काय सर, म्हणजे गाडी सरकली.
मग मी पण सांगतो सरकलेली ना,
हा बरोबर, तेच
पण ती फाडता पण येते आणि बसवता पण येते. फक्त तुमचा प्रश्न आहे तो फाडायची का बसवायची.
बस
आम्ही बसवतो, फाडत नाही. सर्जन डॉक्टर फाडता.
हा, ते फाडायलाच बोलले होते.
असं आहे, असं आहे.
मास्क काढून टाकून बस मोकळी करू.
बसवायला खर्च येत नाही.
आणि तोच काय झालं सर, आमच्याकडे
आम्ही दोनशे घेतो फक्त, दोनशे तीनशे. आणि फाडायला ला-, लाख दीड लाख रुपये बसवणार.
तिथे ऑपरेशन झाले, मी काय कॅन्सल केलं तिथे चार ऑपरेशन ब्लॉक गेले, ते सगळं आमच्या आले, आम्ही दिले.
हा हा का, ते फेल गेलेले.
ते पाहिल्यानंतर चार ऑपरेशन त्यांचे पाहिले, तिथे ब्लॉक गेले, ते म्हणे भाऊ हुशार असेल तर
ते म्हणे माणूस असू बुवा, माझी परिस्थिती आहे, तुमचे लेडीज आहे, तुमची काय परिस्थिती करू.
करू नको भाऊ. आम्ही सर्व आवरून गेलो होतो.
हा,
आमचं सर्व गाडी बॅग सर्व गाडीला आहे.
बॅग वगैरे सगळं मोकळं.
आम्ही निघून आलो.
अजून
हा.
तुम्हाला कॅन्सल केलं, मग फाईल सर्व तयार आहे.
नाही, तुमचं नशीब चांगलं की इकडं प-, पर्यंत.
म्हणजे ऍडमिट मध्ये पेशंट भेटले म्हणून मग आम्ही निघून आलो त्यांना बघून.
हे बघा, हे रिपोर्ट पण तिथलेच आहे, रिपोर्ट तिथंच केले.
काही सगळं माहिती आहे आम्हाला. आम्हाला तरी एम आर आयची पण गरज नाही. मॅडम
तिथे केले, सर्व तयारी केली, आज डायरेक्ट तयारी होती.
फालतू झोपा, डोकं इकडे पाय फालतू.
ते आम्हाला भरपूर लांब आहे ना, आमच्या
हा, तुम्ही बसा पाय राहू द्या. कंबर आणि उजवा पाय. कमरामध्ये L four five L five S मध्ये वरती खाली सरकली, गादी फाटून बाहेर आली. गादी बाहेर आल्यामुळे ही नस दबली गेली. डॉक्टरने सांगितलं काय की गादी बाहेर आली ती कट करायची, बरोबर. जेव्हा ती कट होईल तेव्हा ही नस चालू होईल असं सांगितलं. पण ही कट करायची गरज नाही, आपल्याला सेट करता येते. म्हणजे ही बाहेर डिस्क आणि गादी ही जी नस दबली जाते ही गादी आपल्याला सेट करता येते. एकदा डिस्क सेट झाली कार्टिलेज लेवल आले की नस चालू. पण तेच ऑपरेशनची गरज नाही तुम्हाला. याला तीन दिवसांनी फरक पडेल, दहा दिवसात क्लिअर. आता जी तुम्ही मगाशी आले तेव्हा किती त्रास होता, आता किती त्रास होतो?
खूप त्रास होतो.
हा, पन्नास टक्के झालं की नाही कमी पहिल्या ह्याच्यात? आता काय ऑपरेशनची गरज आहे सांगा मला, समजलं? ठीक आहे,
तुम्ही ते चेक करायचं काय?
चक्करचा आता मी उद्या बघतो. ठीक आहे. हो.